किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसार तीनशे बावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्री संभाजीराजे यांच्या हस्ते हा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला राज्यभरातून लाखो शिवभक्त दाखल झाले होते. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी आमदार आणि मंत्री देखील उपस्थित होते. chiplun येथील हौशी नाट्यकर्मी प्रसाद उर्फ भाऊ कार्ले यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेचा कैलासवासी राजाराम शिंदे पुरस्कृत नाट्य मंदार पुरस्कार जाहीर झाला असून हा पुरस्कार वितरण सोहळा चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी यशवंत नाट्य मंदिर, माटुंगा, मुंबई येथे नामवंतांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. भाऊ कार्ले एकोणीसशे ब्याऐंशी पासून हौशी रंगभूमीवर आणि अनेक समाजकार्यात कार्यरत असून त्यांना आजपर्यंत आठ राज्यस्तरीय आणि तीन राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. नाट्य परिषदेच्या या मानाच्या पुरस्कारानं सन्मानित होताना एक वेगळं समाधान आणि आनंद झाला व यासाठी ज्या नाट्यकर्मी आणि साखरपा, chiplun आणि खेडमधील सन्मित्र सहकार्यांचं सहकार्य लाभलं त्यांच्याबद्दल भाऊ कार्ले यांनी कृतज्ञता व्यक्त केली. खेड येथील M I B girls high school and junior कॉलेजमध्ये पाच जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनाचं आयोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. प्रशालेतील सहाय्यक शिक्षक विजय मोहिते यांनी आपल्या प्रस्तावनेत या दिनाचं महत्त्व सांगताना एक पेड माँ के नाम चळवळीत सर्वांनी सहभागी होण्याची नितांत गरज असल्याचं प्रतिपादन केलं. करबेलकर सरांनी आपल्या मार्गदर्शनात कर्तव्यातून आनंद प्राप्ती कशी होते ते उदाहरणांसह सांगितलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात कडवईकर मॅडम यांनी जागतिक पातळीवर औद्योगिकरण आणि शहरीकरणामुळे वाढत्या प्रदूषणाचे दुष्परिणाम सांगताना त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजनांची माहिती देत झाडांची लागवड करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षिका निलोफर काझी यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नाने आणि पाठपुराव्याने ग्रामीण रुग्णालय mandangad येथे महिला कर्करोग तपासणी अभियान अंतर्गत तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मोफत तपासणी आणि जनजागृती मोहीम कर्करोग तपासणी मोबाईल व्हॅनचं उद्घाटन शिवसेना महिला समन्वयक सौ अस्मिताताई केंद्रे आणि शहर प्रमुख गटनेता विनोद जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला शिवसेना विभाग प्रमुख इरफानभाई बुरोंडकर, सचिव सिद्धेश देशपांडे, माजी सरपंच विश्वनाथ सावंत, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सगरे, डॉक्टर बावठणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गावंडे, डॉक्टर नागपुरे तसेच सर्व ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र देव्हारे आणि पंडेरी येथील कर्मचारी वर्ग उपस्थित होता. लायन्स क्लब खेड सिटीचे माजी खजिनदार अनिल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधारांना आधार या उपक्रमाअंतर्गत कुंभाराळीमधील वैशाली केरू खेडेकर या ताईंना महिनाभराचं जिन्नस भेट देण्यात आलं. या प्रसंगी रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार दिलीप देवळेकर, लायन्सचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, अनिल मोरे, महेंद्र शिरगावकर आदी सदस्य उपस्थित होते. कोकणातील साकव दुरुस्तीबाबत विशेष आराखडा निर्मिती बैठक संपन्न झाली. कोकणात साकव दुरुस्तीबाबत महत्त्वपूर्ण सूचना गावनिहाय सविस्तर माहिती संकलित करावी. कोकण विभागीय आराखडा तयार करून नवीन लेखाशीर्ष निर्माण करावे. आराखडा तयार करत असताना साकवांची उंची लक्षात घेता त्या साकवांचं पुलामध्ये रूपांतरण होईल असा आराखडा निर्माण करावा, असे निर्देश नामदार योगेशदादा कदम यांनी संबंधितांना दिले. या बैठकीला ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, तर दूरदृश्य प्रणालीद्वारे कोकण विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच संबंधित बांधकाम विभाग अधिकारी उपस्थित. रत्नागिरीचे नवनिर्वाचित जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी भेट घेऊन अभिनंदन केलं. त्यावेळी दक्षिण रत्नागिरी उपजिल्हाप्रमुख ॲडव्होकेट सुजित कीर, खेड भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ शिवसैनिक वहीद कडवेकर, सरफराज पोत्रिक उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा सहकारी मंडळ मर्यादित रत्नागिरी संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दहा उमेदवारांची नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली. यात उमेदवार म्हणून चंद्रकांत शिंदे, राजेंद्र घडशी, अफजल पाटणकर, संदीप जाधव, संतोष चव्हाण इत्यादी उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करताना शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर, शिवसहकार सेना जिल्हा संघटक चंद्रकांत शिंदे, शिवसहकार जिल्हा समन्वयक परवेश घारे उपस्थित होते.
आज सहा जून रोजी I C S कॉलेजजवळ देवनाळकर सर्व बंधूंनी आपल्या घराच्या परिसरामध्ये काळेश्वरी मंदिर बांधलं. त्याचा कलशारोहण राजयोगी ब्रह्मकुमार शंकरभाई यांच्या कमल हस्ते आज करण्यात आलं. देवनाळकर समस्त परिवार आणि त्यांचे मित्रसंबंधी या कार्यक्रमाला उपस्थित होते. श्रद्धा भावनेनं आणि भावभक्तीने हा कार्यक्रम संपन्न झाला. खास या कार्यक्रमासाठी राजयोगिनी ब्रह्माकुमारी गीता बहेनजी यांना आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. आरतीनंतर सर्वांनी ईश्वरीय ज्ञान प्रेमानं ऐकून घेतलं. त्याचबरोबर जलजन अभियान हा छोटासा कार्यक्रम संपन्न झाला. गीता बहेनजींनी जमलेल्या सर्व भाविकांना जलजागृतीचे सुंदर सुविचाराचे स्टिकर दिले. जिथे आपण पाण्याचे नळ आहेत तिथे ते चिकटवण्यास सांगितले. सर्वांनी जलजन अभियानाचे फॉर्म भरले. देवनारकर परिवारांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.